तर रामराम मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवर आता कोणत्या तीन मालिका घेणार प्रेक्षकांचा निरोप? या आठवड्यात स्टार प्रवाह झी मराठी वाहिनीवर तीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. Ude g ambe ही पौराणिक मालिका, तर आई बाबा रिटायर होणार आहेत ही निवेदिता सराफ आणि मंगेश कदम यांची मालिका, तर मृणाल दुसानिस, विजय आंदळकर यांची तिसरी मालिका पुढच्या दोन आठवड्यात प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. मात्र त्यासाठी स्टारच्या तीन मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. त्या तीन मालिका नेमक्या कोणत्या आहेत याचा अंदाज नेटकरी लावताना दिसत आहे. स्टार प्रवाह वाहिनीवरील सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका खूप जास्त ताणली गेलेली आहे. तर टी आर पीच्या शर्यतीत देखील ती अगदी विसाव्या स्थानावर येऊन ठेपली आहे. त्यामुळे ही मालिका बंद होऊ शकते असा अंदाज लावण्यात येत आहे. तर दुपारी सुरू असलेली शुभविवाह ही मालिका देखील खूप जास्त ताणलेली आहे. पुढे स्टोरी नसतानाही ती वाढवण्यात येते असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. अशीच परिस्थिती अकरा वाजता प्रसारित होणारी लग्नाची बेडी या मालिकेची देखील आहे. त्यामुळे यापैकी एक मालिका बंद होऊ शकते. तर सहा वाजून तीस मिनिटांनी प्रदर्शित होणारी मन धागा धागा जोडते नवा ही मालिका आता शेवटच्या टप्प्यावर येऊन टेपली आहे. तर तुम्हाला काय वाटतं, तीन बंद होणाऱ्या मालिका नेमका कोणत्या आहेत? कमेंट करून नक्की सांगा.